अहो अहो मावशी, मला सापडत नाही ती. कवा बसून एक तासापासून सापडू राहिले मी.
कोणतं? अगं इथंच अं, जरा थोडस चालल्यावर असेल बघ. अं, मला वाटतं अं, ही हीच हीच रस्ता आहे बघ, हे बघ. आणि अं, थोडंसं वळणा वळणान पुढे गेले ना.
हिला दिसाना निसाना ही म्हणती यच यच रस्ता आहे.
हम्म. हा हा.
अख्ख्या गावात हिंडून आणलं हिने मला का.
अग हा, बरोबर की नाही?
भया.
हा.
हा बरोबर आहे, पण अहो कोणी इकडे तो राजा नावाचा माणूस राहतच नाही.
हा आणि असं कसं? मला तर त्यांनी असं सांगितलं ऍड्रेस. आणि
बरं चला पाहू पुढं.
अं, जरा इकडं वळलं की जरा काटेरी झाड आहेत बघ, आहे का? आणि अं,
ये रे यार, तिकडे तुला जीव नाही द्यायला जायचं बाई.
हा हा. मग अं, मला
नेमकं हिला दिसत का नाही दिसत? दिसत असेल. जाऊ का मग? मग तुम्हाला दिसत मग मी जाते ना.
काय ग?
नाही नाही नाही, कोण आले हे आवाज?
ए विशाल ऐक ना, बरं झालं तू भेटला. या बाईला ना रे, कोण राजा आहे त्या राजाच्या घरी जायचं. मी एक तासापासून याच्या मागे हिंडू राहिले रे. मला एक ते शिवण क्लासला जायचंय.
अगं गजरीचं पोऱ्याचं नाव राजा आहे, ओरिजिनल नाव.
हा का?
बघितलं, हे उजव्या बाजूला बोलतोय ना.
हा.
त्या पि पिंट्याचा पिंट्याचं नाव राजा आहे का?
हा. हा, पिंट्याला राजा ओरिजिनल नाव राजा आहे तिथं.
हा का? मग ते या बाईला सोडून ये ना तेवढं.
राजू केसुळे ना.
हम्म हम्म, हो हो, बघितलं, तो इथंच राहतोय कुठं.
हा जाय मग घेऊन, मला शिवण क्लासला जायचंय. एक तर बाबा एक तासापासून तिने अख्ख्या गावात मिरवलं मला.
म्हणजे म्हणजे मी ऍड्रेस सांगितला, मी विचारायला लागलो तर तू मा- माझ्या गळ्यात मारते का?
हे कोण आहे?
अं, आमच्या गावातला आहे तो विशाल.
आणि नाव काय त्याचं?
म्हणजे
हा, ओळखीचं आहे ना, म्हणजे चांगलं आहे का असं?
आ, दिसत नाही तिला बिचारीला, म्हणून मी मदत करायला लागले, ती मदत आली मग.
डुचकी डुचकी का?
घाबरा काही नको म्हणू ना. हा, काय काय झालं रे?
<laughs> मी- <laughs>
अशी कोणाची नक्कल नाही काढू विसल्या. तो बाप जर असा असता मग जाऊ दे, जाय या बाबा संग जाय मग.
अस
हा विशाल संग.
हा. बर, ते बाकीचं राहू द्या, तू कसं पण असू दे, काय असू दे. अं, फक्त इथलं हे मकाचं शेत झालं की तिथंच घर आहे म्हणून सांगितले मला. तू तू सोडतेस का?
इकडं कुठं?
हा
इकडं ये रे, तुला इकडं जावं लागल.
हा.
मला माहित नाही बाबा त्या गजरीचं घर कुठे आहे नेमकं.
मला माहिती आहे ना.
जातो का घेऊन मग मी जाऊ का?
तुला घर माहिती आहे, सगळं माहिती आहे, पण तू आहे ना बोलत नाही तिच्याशी. <laughs>
आमचं बांधावरून भांडण नाही का होईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का त्या गजरीने काय केलं, मानावरा जावाई जावाई म्हणून तोच घरात नेला आणि त्या संगच कार्यक्रम केला, त्याच्यामुळे मानावरीची मी फारकत झाली.
आ.
हे असलं काय मला सांगताय? चला, मला ज्या कामासाठी आले ते माझं काम पूर्ण करू द्या.
बरं मग मी हिला सोडून येतो.
हा जाय बस सोडून ये.
हम्म.
हा हा.
हा जा मग मावशी. हा विसल्या
हो हो हो.
तिकडं कुठं चालली?
मग
ता एक तर लिटू करपा नाही बरं का, कुठं नेऊ नको. हा पांदीला नेऊ नको बर का, कुठं पांदी पुंदीत नेऊ नको, नाही तर अख्खा गावात तो नाव गाजेले.
हो अहो, थांबा दोन मिनिटं. तू कधी येणार मग मध्ये?
हम्म.
दुपारी ये. हिला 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 सोडून हिला सोडून येतो मग मी मका ते.
मानावऱ्याला माहित झालं ना बाबा. एक तर आता फारकतीवर येले, अजून कुठं बदनामी करून घेऊ.
बर, इकडे इकडं तुम्ही दोन मिनिटं मा हात धरताय का?
तिकडेच काडी लाव झाडा बिडा.
तुम्हाला मी घेऊन चालतो ना मग पटापट. हा चालेल ना?
हम्म हम्म हम्म. हा.
चला.
चला मग, हळूहळू हळूहळू, खड्डे खुड्डे पा.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडं कुठं चालल्यावर तोंड करून.
हम्म.
हे सोंगाचे बाबा. खाली इकडं पा, खाली पा, खाली पा, खाली खड्डा आहे. आता आपल्याला शॉर्टकटने जायचंय.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला इतक्या शॉर्टकटने घेऊन जातो मी का तुमचं एकदम जीवनच मोकळं करून देतो मी.
हम्म.
हळूहळू चला, खाली पा, खाली पा.
हम्म. आता पहा, म्हणजे मला दिसत असतं तर मी तुला बोलली असती का?
चला चला तुम्ही चला. हा खाली पहा म्हणजे हा हा बरोबर बरोबर, माझं चुकलं नाही का? चला चला चला, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आपलं इतका मोठा शॉर्टकटने जायचंय.
हम्म.
तुम्हाला मी आज मोकळंच करणार आहे बरं का.
कसं?
म्हणजे तुम्हाला आता ह्या याच्यातून मोकळं करणार आहे मी तकलीफमधून.
हम्म.
म्हणजे आपण शॉर्टकट जातोय, इथून दोन तास लागायचे ना, तिथं आपण पंधराच मिनिटात पोहोचणार आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या लक्षात आलं का?
आले म्हणजे आता हे काय रानातनं कसं रस्ता नाही सांगितले त्यांना. बोलला मोकळी रस्ता आहे रस्ता.
हा चला तुम्ही तुम्ही चला तुम्ही चला तुम्ही चला. शॉर्टकट आहे हा, शॉर्टकट आहे, शॉर्टकट आहे, शॉर्टकट आहे. चला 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 तुम्ही चला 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 चला.
कसला शॉर्टकट?
तुम्ही एवढ्या हँडसम आहे, एवढ्या भारी. तुमचं लग्न झालंय का हो?
हो मग.
लग्न झालं?
मग
मग तुमचा नवरा आंधळाच आहे का मग?
चांगलाय, मस्त डोळस आहे.
हा का?
मग
पडशाल तोंडावर, थोडस सांभाळून चला.
मी कशाला तोंडावर पडते?
हा हळू हळू दामानी,
मी नाही हो तोंडावर पडत.
मा मावर पड पण तोंडावर नको पडू.
कशाला तोंडावर पडू?
या या, थोडं राहिलं आता या. इथंच कार्यक्रम करतो होता. चल चल चल,
हम्म. कसला कार्यक्रम?
त्यांच्या इथं कार्यक्रम आहे ना आज. हा मग चला ना मग.
हम्म हम्म हम्म. डोळ्यानं आंधळी असली तरी अं, कान आहेत मला.
हा ना
मग
बरं, मी काय म्हणतो ऐक ना,
हा.
तू जर मला करून दिलं नाही,
काय
तुझ्या नवऱ्याबरोबर काय करते तू?
काय करते म्हणजे?
तुझ्या नवऱ्याबरोबर काय करते तेच मला करून दे.
काय काय डोकं बिकं फिरले का? काय म्हणते तू?
नाही तर नाही त्या बाई इथं हिर आहे, तुला ढकलून देईन मी.
हं.
<laughs>
काय पण काय अं, जरा येडा झालायस काय तू?
अरे ऐका ना, तुम्हाला सोडलं तर तुम्हाला कोणीच वाचवायला नाही इथं.
पण असेल घरी तर माणसं असतील आजूबाजूला, असं थोडी ना मी कुणाच्या पण काय पण करत बसू. हा.
<laughs> तू आता कुठे आहे माहिती आहे का?
हम्म.
तुला मी मक्कामध्ये आणले, दहा एकर मक्का आहे आजूबाजूने सगळीकडं. तू एकटीच आहे. थांब थांब हुशार
हे बघ, आंधळे म्हणून जास्त फायदा घेऊ नकोस. हा हा, लक्षात ठेव, मी अशी ओरडेल ना.
आहे का बाय तुला? इथं सगळे मका, इथं सगळे मक्का आहे, किती वरड तुझा आवाजच जाणार नाही. <laughs>
तुला काही घरात कोण आया बहिणी नाहीत का?
कोणला मग सगळ्या आई बहिणी म्हणायला लागलं, ए ए डुचके ऐक.
हा, मला बोलला जागा दा- चल रस्ता दाखवतो. डुचकी म्हणजे कुणाला बोलते डुचकी?
अरे अरे किती
कुणाला बोलते? कुणाला बोलते डुचकी?
अरे अरे
हा, काय चाललंय तुझं?
हा का?
हा, काय चाललंय तुझं?
इकडे पाय मी इकडे इकडे पाय मी इकडे.
वाचवा वाचवा
तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड बंद कर ना, ओरडू नको.
वाच वाचवा
तोंड तोंड बंद बंद तोंड बंद कर. शांत बस, शांत बस, शांत बस एकदम.
वाचवा.
अरे तोंड बंद कर ना, कळतं का तुला काही? तुला काही केलं का मी? तुला काही केलं का? तुला तुला काही केलं का मी?
चल मागं, हात लावू नको अजिबात.
तुला काही केलं का मी? फक्त एकदा अगं एकदा करू दे तुला, मी गजराबाईच्या घरी सोडून देतो.
कोण गजराबाई?
तुला जायचं कोणाच्या इथे? राज राजाचेच जायचं ना?
हा हा.
हा, मग तिच्या आईचं नाव गजराबाई आहे. मी तुला सोडतो, एकदा कार्यक्रम करू दे ना. तुझी इच्छा पूर्ण कर ना, तुझी इच्छा पूर्ण कर ना.
कसला कार्यक्रम? काय गरज नाही मला अजिबात.
अगं असं काय करते?
अंगाला हात लावू नको नकोस अजिबात. जसा आलायस ना तसं मागे जा.
एकच राऊंड दे फक्त, ऐक माझं.
मला अशी गरज नाही कुणाची.
इथं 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 कोणीच नाही, इथं कोणीच नाही तुला वाचवायला.
माझा नवरा मस्त चांगला आहे.
नाही तर नाही तर इथं शेजारी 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 विहीर आहे, मी तुला ढकलून दिलं बघ.
मी आहे ना, मी स्वतःचे रक्षण करायला.
बाय हे बाय हे बाय काय
हा हा, ते चालेल मला. तू मला सांगू नकोस विहिरीत ढकलायचं का कुठं ढकलायचं.
अरे
हा, आंधळी म्हणून काही जास्त स- शहाणपणा करतो काय?
डुचकी डुचकी तर डुचकी ना तू तुझ्या आईला.
हा, कुणाला कुणाला डुसकी बोलतोय? कुणाला डुसकी बोलतोय?
ए, अरे काय झालं?
हा हा, कोण आहे कोण आहे?
काय रे विशाल?
हा, अहो मला बोलतोय एकदा कार्यक्रम करायचा आहे, असा हात लावतो तसा हात लावतो.
हा.
हा, नाहीतर विहिरीत ढकलून देतो बोलतोय. हा, तू कुठे तुझा मुर्दा बसवला त्याचा? हा,
माय कद्या माय कद्या काठी. अरे या अशा प्रत्येक माला एवढं फसून आणतो. हे मका एवढी कशी खराब केली? एवढं काय केलं या बाईला? गरीब बाईची इज्जत लुटली का तो?
मी काय म्हणतो ऐक ना, तू तू एक राऊंड घे, मी एक राऊंड घेतो.
अहो तो लुटण्याचा प्रयत्न करत होता आणि
पण कोणालाच काय सांगू नको.
म्हणजे मी हे धंदे करतो काय?
हा, विहिरीत ढकलायचं म्हणतोय मला.
जाऊ दे ना, कोणाला सांगू नको ना.
हा, इकडे माझी काठी दे इकडं, दे लवकर. हा, चल चालायला लाग. माझं मी बघेन कुठं घर आहे ते.
नाही नाही, त्याला आता मी तो गेला
गेला म्हणा तो.
मला जरा तिथंपर्यंत सोडा, ते राजाचं घर आहे ना तिथंपर्यंत सोडा मला.
राजाचं घर.
काय कर,
हा, त्यानं रानात मला आणलं इकडं.
काय होती
आता मला इथनं कसं बाहेर पडायचं ते माहित नाही.
हा का?
हा,
जाऊ दे मरू दे, ते सोडून त्याला.
हा चालेल,
हं?
तुझा निघून नाही तर कोणी पाहिलं ना.
पिसारा कसा आहे का ते पडल कुठं, मरल ती,
एक नंबर आहे.
असं काय बोलताय का आता?
नाही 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 बघ,
काय कुणाशी बोलताय तुम्ही?
मरल ती, जाणे घेऊन तिला.
ते कोण आहे काय माहिती, ते त्याला दिलं काढून, आता पोलिसाच्या हवाली करून देतो त्याला.
इथं कुठलं पोलीस आले आता लगेच?
मग गावचे सरपंच आहे ना तिकडे उभे, पोलीस पाटील आणि ते त्यांना देतो दोघांना आता त्याच्या.
हा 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 हा.
हादर हादर पडल कुठं तरी बुचकळून ती.
कोण कोण? हा, कोण बोलतोय ते? तोच आवाज येतोय.
तो आवाज नाही, सरपंच पोलीस पाटील ते तिघ जणांनी धरून चालवलं त्याला.
मग
चला चला, आता तुम्हाला मी नेऊन घालतो, बाहेर काढितो तुम्हाला.
हा, मग ते कोणाला हात धरायला लावतोय?
त्यांना काय घातलं बी- ते काय केलं बिलं नाही ना?
नाही नाही, मी असं नाही कुणाला काय करायला देत.
हा, ठीक
हा, काय डोळ्यांना असली म्हणून मला देवान डोकं दिले. हा, लय शा-
ठीक आहे.